विभूती आज उभ्या राहिल्यात, त्यांना आपण पुढे नेलं पाहिजे. ही सर्वांची शक्ती लागते आणि ती शक्ती महात्माजींच्या रूपाने आपल्या सर्वांकडे आहे. आपण सर्वजण कार्य करू आणि महात्माजींना खूप मोठ्या मताधिक्याने निवडून आणू. महात्मा जरी आज गावामध्ये आला असतील, ही आपल्या करता नाही, ती तुम्हाला एक संदेश द्यायला आली का तुम्ही कामाला लागा आणि योग्य असं काम करा. या जनतेतनं ही जी दुष्प्रवृत्ती आहे ही दूर करा. हिचं आपण नक्कीच सोनं केलं पाहिजे. वेळ फार कमी आहे महात्माजी, तुमची क्षमा मागतो आणि हा गाव 100% आपल्या पाठीमागे राहील. जरी लोकांमध्ये इतर विचार असले तरी पूर्ण परिवर्तन झालेलं आहे. ही अप्रत्यक्षरित्या जरी आपल्या बरोबर नसली तरी सगळी लोक मतदानाच्या कामातनं पूर्ण मतदान आपल्या पेटीत दान करणार आहेत. जरी आपल्याला दान धर्म करण्याकरता आपण प्रत्येक जण म्हणतो आज मी धनवान नाही, माझ्याकडे पैसा नाही, मी दान करू शकत नाही, पण ही संधी तुमच्या जीवनामध्ये आली आहे आणि त्या संधीचं नक्की सोनं करा आणि आपलं मतदान रूपी दान महात्मांच्या चरणावर सगळ्यांनी दान करा आणि महात्मांना खूप मोठ्या मताने निवडून आणा. आजच महात्माजी निवडून आले. खऱ्या अर्थानं महात्माजींना मतदानाची किंवा तुमच्या या अपेक्षेची गरज नाहीये. लाखो जनता त्यांच्या पाठीमागे, परंतु जे दुःख आहे तुमचं हे दूर करणं हे त्यांचं कर्तव्य, संतांचं कर्तव्य. त्यांना हा दुराचार सहन होत नाही आणि त्या रूपाने त्यांना परमेश्वराने कुठेतरी अनुभूती दिली असेल आणि ते आपल्याकरता आज या रिंगणामध्ये उतरलेत. आपण सर्वांनी महात्मांच्या पाठीमागे अगदी जीवाभावानं सगळ्या रूपानं उभं राहून महात्माजींना मोठ्या मताने निवडून आणण्याचा प्रयत्न करू आणि ते नक्कीच 100% पूर्ण होईल. हे असे तुमचे आशीर्वाद आहेत महात्माजी, ते कुठेही व्हायला जाणार नाही अशी मी गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.